धाराशिव येथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती शंभूप्रेमींच्या वतीने शांततेपणे सुरू असताना कुठलाही गोंधळ न घालता मोठ्या उत्साहात जयंतीची मिरवणूक सुरू होती. मिरवणूक सहभागी झालेल्या शंभूप्रेमींवर कुठलाही गुन्हा नसताना पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज करून निरपराध शंभूप्रेमींना झोडपून काढले. त्यात अनेक शंभूप्रेमी जखमी झाले. हा शिवशंभू बांधवांना अन्याय झाला असून निरपराध शिवशंभू बांधवांवर झालेल्या लाठी हल्ल्याला जबाबदार धरून डीवायएसपी स्वप्निल राठोड यांना अठ्ठेचाळीस तासात बडतर्फ करा, अन्यथा चाळीस गावात मोठे उग्र आंदोलन करण्याचा इशारा शिवशंभूप्रेमी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री शिंदे यांना तहसीलदारांच्या माध्यमातून देण्यात आला आहे. पोलीस बळाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला गालबोट लावले असून पोलिसांनी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जबाबदारी असणाऱ्यांनी कायदा पायदळी तुडवला आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केले, तर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्य राखले. महाराष्ट्रातील जनतेला न्याय दिला. अशा थोर महापुरुषांच्या जयंती उत्सवात देशभावनेने ज्या पद्धतीने स्वप्नील राठोड या अधिकाऱ्याने लाठीचार्ज केला आणि अनेक शिवशंभू प्रेमींना जखमी केले, अशा जनरल डायरच्या वृत्तीचा स्वप्नील राठोड या जातीयवादी पोलीस अधिकाऱ्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आत तत्काळ बडतर्फ करावा, अन्यथा चाळीसगाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर शिवशंभूप्रेमी चाळीसगाव तालुक्याच्या वतीने दिनांक एकोणीस मे रोजी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या मागणीची तात्काळ दखल न घेतल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या मिरवणूकमध्ये सहभागी झालेल्या सर्व शिवशंभूप्रेमींच्या वर जो स्वप्नील राठोड डीवायएसपी हे धाराशिवचे अधिकारी आहेत, त्यांनी आकस भावने द्वेष भावनेने त्या ठिकाणी लाठी हल्ला केला. मिरवणूक अगदी शांततेच्या मार्गाने आणि उत्साहात सुरू होती. कारण नसताना त्या ठिकाणी लाठी हल्ला लाठीमार करण्यात आला आणि अनेक शिवशंभूप्रेमी त्या ठिकाणी जखमी झाले. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ते राखलं, अनेक गोरगरीब रयतेला न्याय दिला. त्याच राज्यात शिवशंभूप्रेमींवर भ्याड हल्ला पोलीस जर करत असतील तर कायदा सुव्यवस्था कोण अबाधित ठेवेल, हा प्रश्न या ठिकाणी शिवशंभूप्रेमींना पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज चाळीसगाव शिवशंभूप्रेमी संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी स्वप्नील राठोड या डीवायएसपी अधिकाऱ्याला तात्काळ अठ्ठेचाळीस तासात बडतर्फ करा, अन्यथा चाळीसगाव शिवशंभूप्रेमी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन या चाळीसगावात पुकारू. लवकरात लवकर आमच्या मागणीची दखल मुख्यमंत्री आणि स्थानिक पोलीस प्रशासनाने घेऊन त्या पोलीस स्वप्नील राठोडवर बडतर्फ करण्याची कारवाई करावी ही मागणी या ठिकाणी करतो.
जिजाऊ जय शिवराय. आता परवाच्या दिवशी संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने धाराशिव येथे अत्यंत शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने त्या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला जात होता आणि या उत्सवादरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज केला. या घटनेचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी चाळीसगाव सकल मराठा मार्फत नोंदवित आहोत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा संघर्ष, हा लढा जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला याच मनुवादी अवलादींनी असाच विरोध केलेला होता. तोच विरोध संभाजी महाराजांना देखील राज्याभिषेकाच्या वेळी झालेला होता. म्हणून त्याचा त्यांची अवलाद म्हणून या ठिकाणी पुढे येत आहे आणि शासन ही प्रशासनाच्या आड लपून आमच्यावर भ्याड हल्ले करीत आहे. लक्षात ठेवा, आमच्या महापुरुषांच्या जयंतीला इतका तीव्र विरोध म्हणजे इतकी तुमची घाणेरडी मानसिकता यातून दिसून येते. ही जर मानसिकता अशीच कायम राहिली, आम्ही असाच निषेध आम्ही व्यक्त करू आणि प्रसंगी रस्त्यावर उतरायची जरी वेळ आली तरी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव.